हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे आठ साडेआठ वाजले आणि इथं मस्त माझी देवांची आंघोळ झाली, देवपूजा झाली, छानपैकी देवांना फुलं वाहिलेत. आणि आज थोडासा देवाऱ्यामध्ये ना मी बदल केला आहे, तर लाईटिंग लावली आज. म्हटलं दररोज तेच तेच बघायचं, तर मग म्हटलं चला आज आहे ना देवाऱ्यामध्ये छान अशी लाईटिंग लावू. घरामध्ये ही लाईटिंग होतीच, तर मग मी ती लावली आहे. तर खूप छान आणि मस्त असा देवारा पण दिसतोय. इतकं प्रसन्न वाटतंय ना का सांगूच शकत नाही. सकाळी सकाळी देवपूजा झाल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण पण एकदम फ्रेश आणि प्रसन्न असतं. तर इथे ना अशी मी केली आजची देवपूजा. बघा किती छान अशी देवपूजा केली आहे. रांगोळी पण काढली आहे, साच्याची रांगोळी काढली आहे. तर अशी झाली माझ्या आजची देवपूजा. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडे ना ही चांदीची निरंजनी आहे, तर हिच्यामध्ये ना तुपाची वात लावते आणि ही डिश पण चांदीची आहे. मी गणपती बाप्पांना एकवीस चांदीचे मोदक केले ना त्यावेळेस ही डिश पण बनवली होती. तर म्हणजे हिच्यामध्ये ते मोदक ठेवण्यासाठी तर ही डिश आहे ना ठेवून दिलेली होती. तर हिची काय मला आठवणच नव्हती, तर आज मला आठवण आली. डिशमध्ये अशी निरंजनी ठेवायची आणि याच्यामध्ये तुपाची वात लावणार. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी आले माझ्या मामांच्या घरी. तर आज माझ्या मामांचा वाढदिवस आहे. तर मामींना सकाळीच फोन करून सांगितलं होतं दीदीला का केकची ऑर्डर दे. तर हा केक बनवून घेतला आहे अर्धा किलोचा, तर चॉकलेट फ्लेवरचा आईस केक आहे. तर मामीने सकाळीच सांगितलं होतं का एक किलोचा केकची ऑर्डर दे, पण खायला कोणी नाही, दीदी आहे, ओवी आहे आणि गाऊ आहे, तिघीच जणी आहे. तर मग अर्धा किलोच केकची ऑर्डर दिली. तर इथे ना मामांना आता आम्ही ओवाळून घेतो आणि मामांचा बड्डे साजरा करतो. तर इथं ओवी पण बसली आहे मामांजवळ. तर मामांना ओवाळल्यानंतर ओवीला पण ओवाळलं आहे. आणि ओवीने बघा केसांना काय लावलं आहे, टियारा लावला आहे लायटिंगचा, बोर्ड्यामध्ये घेतलेला होता. तर इथे ना आता मामांना ओवाळून घेते. दीदीने केक आणल्यानंतर मग मामीचा मला फोन आला, तर मी स्वयंपाकच बनवित होते. तर मग स्वयंपाक ठेवला. म्हटलं कसं ओवीने केक बघितला ना तर केक कट करून पण नाही देणार, तर लगेच खायला मागेल. त्याच्यामुळे ना मग आधी ना मी मामांच्या घरी गेले. आणि माझी आई सर्वात मोठी आहे, दोन नंबरचे हे मामा आहेत, पुन्हा दोन मावशा आहे आणि त्यांच्यानंतर दुसरे एक लहान मामा आहेत. तर मग मामांना मस्तपैकी मामीने, मी, दीदीने आणि गाऊने ओवाळलं. आणि इथं बघा आमची ओवी पण कशी बसली. तर इथं आहे ना मामीने मामांचं दर्शन घेतलं. तर मामांना म्हणलं तुम्ही मामीला आशीर्वाद द्या.
You happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you. जा चालू दे, जा जा. चिवडला.
खा खा.
हम्म. थोडा थोडाच खा हा. बाकीचा राहू द्या, उरू द्या.
नाही ग.
मग
गोड.
बाबांना गोड नको जास्त, असं थोडाच खा असं.
ते चमच्यानीच चार.
हा, बस बस.
नाही बोल.
बस आता. माझ पॅन खराब करशील माझे.
अरे द्या, या मामा. बस, चला.
हा, तू राय.
इथं मामांचं बड्डे सेलिब्रेशन झालं आहे. आता इथं दीदीला न ओवीला गाऊला केक खायला देते. तर माझा आहे ना स्वयंपाकच चालू होता, स्वयंपाकच बनवित होते. तर तितक्यातच मी गॅस भाजीचा बंद केला आणि मामांचा बड्डे साजरा करायला आले. तर आता इथं मामी आणि मामा सांगतात इथंच जेवण कर, घरी जाऊ नको. तर आता मग मी काही घरी जेवण करायला गेले नाही. तर आधी आणि हे नाही आहे घरी. तर इथं आता दीदी आणि मी पण जेवण करणार आहे मामांच्याच इथं.
माझ्या ओवीला आंबरस पुरी खायची का आता पराठा खायचा?
त्यांना दाखव ना, ते दाखव ना काय खाऊ.
काय खायचं, काय खायचं?
नको नको वाढू मामी.
येऊ. अरे बेटा, थांब ना.
हे बाय, तुझी लेक बाय कशी वाढी.
अगं नको ना बेटा.
तू पुरी खाती का? नको पुरी, नको बाई, लईच तेलकट.
अगं अगं उडवला.
मम्मी.
बाई ग. काय खायचं माझ्या ओवीला? हं? बेटा, पोट पोट रिकामं आहे ना.
तिला नको ना.
हे बाय, पुरी आहे, बटाट्याची भाजी, केक. काय खायचं माझ्या ओवीला? दीदीन त्यांच्यासारखं खायचं ना, दीदीन त्यांच्यासारखं खायचं. चला आपल्या दीदी.
किचनची साफसफाई करायला घेतले. किचन ट्रॉल्या आवरून झाले आहे आणि आता क्रॉकरी आवरायला घेतले. तर क्रॉकरीचा वरचा भाग पण आवरून झाला आहे. इथं हे सर्व काही बरण्या वगैरे आहेत, त्या घासायला काढल्यात. त्या घासून आणि वाळल्यानंतर त्याच्यात सामान भरून ठेवील. हे किचन व भांडे बघा, हे सर्व काही घासलेले भांडे आहे. तर आता आहे ना क्रॉकरी वगैरे आवरून झाली. काही हे काही ट्रॉल्यांचे भांडे ते सर्व लावून देणार आहे आणि त्याच्यानंतर जे क्रॉकरीमधले ना ते क्रॉकरीत लावेल. अजून इकडचं सर्व काही क्रॉकरीतलं आवरायचं आहे. वरचा सर्वच भाग मस्त एकदम छानपैकी आवरला आहे. तर हे आवरून काढायचं. इथं बघा किती पसारा झालेला आहे. हे सर्व स्टँड वगैरे घासून काढलेत. आणि हे डायनिंगचा कवर होता माझ्याकडे, तर तो काय मी डायनिंगवर अंथरत नाही, त्याच्यामुळे ना हा मी सर्व क्रॉकरीमध्ये खाली व्यवस्थित अंथरून देणार आहे, म्हणजे लायनर करणार आहे. त्याचा माप वगैरे घेऊन टेप इथं ठेवला आहे. त्याच्यानंतर कैची पण ठेवली आहे. तर त्याच्याने ना व्यवस्थित सर्व कट करून आणि असे पीस पीस करून याच्यामध्ये अंथरणार आहे. इथं एक टाकला आहे, हे बघा इथं एक टाकला, आता इथे एक टाकायचा आहे.
तर अशी मी आत्ता क्रॉकरी आवरायला घेतले आणि सर्व जे टाईल्स आहे ना ती पण घासून काढायची, खिडक्या पण घासायच्या आहे. लॅप तर मागच्या वेळेसच आवरेले, त्याच्यामुळे लॅपट नाही आवरायचा. काचेच्या बरण्या आणि ते सर्वच आवरायचे. असा किचनवर पसारा झालेला आहे. सकाळचे दहा वाजले, अजून स्वयंपाक पण बाकी आहे. किचनची टाईल्स पूर्ण स्वच्छ घासून झाली आहे. लॅप पण पुसून घेतले, स्वच्छ लिक्विडने पुसून काढले. खिडक्या पण घासून झाले आहे. इथं बघा किती छान खिडक्या दिसू राहिल्या. नाहीतर आहे ना वाफ जाऊन जाऊन आहे ना ही जाळीमधून आहे ना जास्त काही दिसत नव्हती, एवढी काही खराब झाली नव्हती, पण मला वाटत होती का खूप खराब झाली आहे. आणि हे काचेचे कॉर्नर पण आवरले, स्वच्छ पुसून घासून घेतले. त्याच्यानंतर पुसून आणि हे लायनर आहे ना ते काचेच्या कॉर्नरवर पुन्हा अंथरून दिले, ते पण धुवून काढले. तर इथे बघा किती छान किचन आवरलं आहे. आणि हे सर्व काही खाली काढून ठेवलं आहे. मिक्सर पण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. बरण्या बघा कशा झाल्या, बरण्या पण घासते काचेच्या, म्हणजे लाल तिखट हळदी पावडर वगैरे मसाला सर्व काही भरून ठेवायला. त्या पिशवीमध्ये धना पावडर दळून आणली, ती पण भरून ठेवायची आहे. फ्रीज स्वच्छ करायचा बाकी आहे. किचन ट्रॉल्या तर आज मी पूर्ण किचन आवरूनच घेणार आहे. रात्री उशिरापर्यंत का होईना पण आज फ्रीज स्वच्छ करणार आहे. हे बघा असं झालं आहे फ्रीज. तर हे सर्व काही मस्त आवरून झालं आहे. बघा किती छान आणि प्रसन्न वाटतंय. घड्याळ पण स्वच्छ पुसून काढलं. दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत. केंट वगैरे सर्वच पुसलंय, म्हणजे काहीच नाही आता किचनमधलीच साफसफाई ठेवली. संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत. इथे मी ठेवला आहे आमच्यासाठी चहा आणि ही माझी शेगडी आहे, ही पण घासायची आहे. माझ्या मावस बहिणीकडे दिली होती कार्यक्रमाला, तर आता ना ती स्वच्छ घासून आणि ठेवून देते. इथं बरण्या पण वाळू राहील, कोरड्या करून घेईल आणि त्याच्यानंतर मिरची मसाला भरून ठेवील. हौसाने इथे फरची पुसायला घेतले. तर सर्व घराची फरची वगैरे पुसून झाली आहे. दीदी आधीचे कपाट आवरायचे बाकी आहे, बाकी सर्व काही साफसफाई झाली. इथे बघा घासून ठेवलेल्या बरण्या आहे ना आज वाळल्या आहे, तर जरा पुसून आणि त्याच्यामध्ये ना मसाले वगैरे ते सर्व भरून ठेवते. आणि इकडे ना खडी गोळा करायला मजूर लावलेला आहे. ती खडी आहे ना आता कसं पावसाळ्यामध्ये पाण्याने ती वाहून जाऊ शकते किंवा तिच्यावर माती येईल ना, तर म्हटलं ती खडी आहे ना गोळा करून ठेवू. इथं धना पावडर बनवून आणली आहे, तर ती पण अजून पिशवीतच आहे, ती बरण्यांमध्ये भरली नाही, तर आता आहे ना बरणीमध्ये भरून ठेवते. लाल तिखट, हळदी पावडर, मसाला खूप मस्त धना पावडर झाले, खूप छान असा सुगंध येतोय धना पावडरचा. दीड किलो बनवले. मला आहे ना स्वयंपाकामध्ये धना पावडर आवडते, त्याच्यामुळे ना मी प्रत्येक भाज्यांना धना पावडरचा वापर करते, त्याच्यामुळे मी दीड किलो बनवली. आणि कलर तर खूप छान असा आलेला आहे धना पावडरचा. बघा कलर, बघा किती सुंदर कलर आहे. हे बघा, इथे दोन किलो हळद पावडर बनवले, ती पण आता बरणीमध्ये भरून ठेवते. आणि ह्या वेळेस आहे ना माझ्या आदीने मला खूप मदत केली, धना पावडर आणि हळद त्यांनीच दळून दिली मला. त्यालाच मी पाठवलं होतं गिरणीमध्ये, म्हटलं दळून आण, तेवढी मला वेळ नसल्यामुळं. तर मस्त अशी हळदी पावडर पण झाली आणि त्याच्यामध्ये ना मी काही टाकलेलं नाही आहे धने वगैरे, नाही तरी ना कोणी कोणी धने टाकतं, पण देवपूजेला वगैरे लागते ना, मग मी ती तशीच दळून ठेवली. किचनच्या वरतीच काचेचा कॉर्नर आहे, तर किराणा ह्या बरण्यांमध्ये सर्व काही ठेवलेलं आहे. इथं चहा पावडर साखरेचे डबे, हे काचेच्या बरण्या आहेत, तर त्याच्यामध्ये ना काजू बदाम आणि ते भरायचे आहेत. आणि सर्वात वरच्या लाईनीत बघा सहा बरण्या आहेत, तर सर्व मिरची मसाला, लाल तिखट, हळदी पावडर, चहा पावडर हे सर्व भरून ठेवले. तर खूप छान अशी कलरफुल ती काचेची रॅक दिसते, तो कॉर्नर खूप मस्त वाटतंय. तर हे बरण्यांमध्ये ना काजू बदाम आणि ते भरून ठेवायचं आहे. आज उद्या किराणा पण भरायला जायचं आहे. तर बघा किती छान दिसतोय कॉर्नर आणि मस्त कलरफुल दिसतोय ना, तर अजूनच तो छान दिसायला लागलाय. आज फ्रीजची छान अशी डीप क्लिनिंग केली. त्याच्यामधले हे जे काही काचेचे हे सेल्फ वगैरे होते ना, हे सर्व काही घासून टाकले. पूर्ण फ्रीज रिकामा करून हे स्वच्छ घासले, आता कोरडे करून आणि फ्रीजमध्ये ठेवते. आता हे मसाले वगैरे बघते, काहींचे एक्सपायरी डेट वगैरे संपले असतील ना तर ते टाकून देते. आणि एकदम मस्त असा फ्रीज निघालाय, बघा किती छान निघालाय फ्रीज. सर्व त्याच्यातल्या वस्तू काढून घेतल्या होत्या, पूर्ण रिकामा केला आणि असा स्वच्छ केला फ्रीज. ज्यावेळेस आपण साफसफाई फ्रीजची करतो ना त्यावेळेस फ्रीजचं लाईटीचं बटन बंद करायचं, प्लग बंद करूनच फ्रीज स्वच्छ करायचा, कारण आपण पाण्याचे वगैरे हात लावतो फ्रीजला, आपले हात ओले असतात, त्याच्यामुळं फ्रीजचं कधीही लाईटचं बटन बंद करूनच स्वच्छ करायचं. इथे फ्रीजमधल्या सर्व वस्तू बाहेर काढल्या, आता याच्यातल्या व्यवस्थित सर्व वस्तू पुसून वगैरे आणि ठेवून देते.
हे बघा, इथं माझी दीदीचं चाललंय. हे जे मसाले वापरायचे जे मसाले ना त्यांचं ठेवून देते आणि हे सर्व बघा एक्सपायरी झालेले ते टाकून द्यायचे आहेत, तर पुसून ठेवते.
माझे पाय दिसत असतील.
चला आता मी तुम्हाला दाखवते मी फ्रीज कसा आवरला आहे. तर बघा असा फ्रीज आवरून ठेवला आहे. वरच्या कप्प्यामध्ये दूध आहे आणि मलई आहे, खाली आहे ना तूप ठेवलेलं आहे खालच्या एका कप्प्यामध्ये डब्यात. आणि फ्रीजमध्ये ना एकही प्रकारची भाजी नाही आहे, भाजी आणायला लागणार आहे. तर एकदम मोकळा सुटसुटीत फ्रीज दिसतोय. आणि फ्रीजमध्ये ना खूप जास्त गर्दी झाली ना का मग ते पण सुचत नाही. थोडाफार रिकामा फ्रीज असला ना का वरवर आपण कपडा मारू शकतो त्याच्यावरती. तर बघा असा छानपैकी मी फ्रीज इथं आवरलाय. हे फ्रीजमधले डब्बे वगैरे वरती ठेवले घासून आणि उघडे ठेवलेत, म्हणजे सुकल्यानंतर एक बाजूला ठेवून देता येतील. मग ज्या वेळेस भाजीपाला आणला ना का त्या डब्यांमध्ये भरून ठेवता येईल. तर हे बघा, आणि हे झाड आहे ना हे पण मी स्वच्छ धुवून काढले. याचे पानं आहे ना खूप असे चिकट झाले होते, तर पूर्ण पानं एक एक करून पान स्वच्छ धुवून काढले. बघा किती छान दिसू राहिले ते ना. इथे फ्रीजवरती ठेवलेलं होतं, पुन्हा तिथंच ठेवणार आहे. आता इथं घरातली तर माझी सर्व काही साफसफाई झाली. किचन तर एवढा सुंदर आणि नीटनेटकं दिसू राहिलं आहे का मी सांगूच शकत नाही, इतका छान आणि प्रसन्न वाटतंय. तर मग म्हटलं चला आता आहे ना बाहेरची झाडांची पण साफसफाई करून घेऊया. घर तर भरपूरच स्वच्छ आणि क्लीन झालं, पण झाडं पण बाहेरचा जो परिसर आहे ना तो पण स्वच्छ पाहिजे, झाडं वगैरे पण स्वच्छ केले पाहिजे. तर हा माझ्याकडे ना लकी बांबूचे मोठे मोठे दोन झाडं आहेत, तर दोन्ही झाडे ना एकदम पिवळे पडले होते. बघा त्याचे पानं असे पिवळे झाले होते. आज करील व्यवस्थित, उद्या करील व्यवस्थित, असं करता करता ना ते राहूनच गेलं होतं माझ्याकडून. तर मग आज वेळ मिळाला तर म्हटलं मस्त अशी झाडांची पण साफसफाई करूया, व्यवस्थित करूया झाडं. सर्व झाडं व्यवस्थित केल्यानंतर हे सगळंच धुवून वगैरे काढलं. घराच्या आजूबाजूचं खूप दिवस झाले, आठ दहा दिवस झाले धुतले नव्हतं. आणि हे मनी प्लांटचे वेल आहे ना असे वरती कुंड्या आहे ना अशा वरती अटकवल्यात, तीन कुंड्या आहे आणि खूप ते मनी प्लांटचे वेल आहे ना मोठे मोठे झाले होते. तेवढे दिवस आहे ना ते खालीच होते, तर आता आहे ना मी ते वरती असे अटकून दिले. बादलीमधला मनी प्लांटचा वेल बघा किती मोठा झाला, तर तो पण असा वरती अटकवून दिलेला आहे. आणि ही सगळी झाडांची साफसफाई केली, हे सर्व झाडं धुवून काढले.
भरपूर झाडांच्या खराबी झाली तर ते झाडं ना टाकून दिले आणि एवढेच ठेवले. सर्व कुंड्या बघा इथे रिकाम्या करून ठेवल्या. सगळे झाडं आहे ना त्याच्यातली माती वगैरे ओतून दिली. झाडांना पाणी घालायला घेतलं होतं पण आता आहे ना लाईट डिम झाली त्याच्यामुळं बोर बंद करून टाकली आहे. आणि इकडचं तर सर्व धुवून काढलं आहे मस्त. बघा किती छान मनी प्लांटचे वेल वाटतंय. तर आता आहे ना असेच हे वरती असे टेरेसला जाऊन देणार आहे. असे दोर वगैरे पण बांधले. झाडं पण एकदम खूप सुंदर असे दिसायला लागले, हिरवेगार. जेवढे काही पिवळे पानं होते ना ते सर्वच काढून टाकले. तुम्ही तर बघितलं किती पिवळे पानं झाडांचे निघाले. झाडांचं काम झाल्यानंतर ट्रॉल्या फक्त माझ्याकडून आहे ना घासायच्या राहिल्या होत्या, तर त्या पण आहे ना एकदम स्वच्छ घासल्या. बघा मस्त अशा घासणीने घासून काढल्या लिक्विडच्या पाण्याने. एकदम मस्त अशा ट्रॉल्या पण निघाल्या. आता चार पाच दिवसापासून मला किचनची साफसफाई पण करायचीच होती, तर आज माझी किचनची साफसफाई पण खूप मस्त अशी झाली. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ. आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल.